विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ॲसिड रेन चा अभ्यास केला. ॲसिड रेन हे सुद्धा वायू प्रदूषणामुळे होणारी घटना आहे आणि त्यासोबतच वायू प्रदूषणाचा आणखी एक महत्त्वाचा दुष्परिणाम म्हणजे ओझोन अवक्षय. त्याला एक धोका असं हेडिंगमध्ये आपण दिले. ओझोन अवक्षय म्हणजे काय, तर पृथ्वीच्या वायुमंडळातील ओझोनचा थर हळूहळू पातळ होत जाणे किंवा त्याचे विघटन होणे म्हणजे ओझोन अवक्षय. ओझोनचा थर हा स्ट्रॅटोस्फियरमध्ये असतो आणि तो सूर्याच्या हानिकारक अतिनील किरणांपासून म्हणजे अल्ट्राव्हायोलेट रेजपासून पृथ्वीवरील जीवसृष्टीचे संरक्षण करत असतो. तर या ओझोन अवक्षयाची काय कारणे आहेत, या आकृतीमध्ये जर तुम्ही पाहिलं तर तुमच्या लक्षामध्ये येऊ शकेल. ओझोनचा थर, त्याला कसं छिद्र पडताना या ठिकाणी दिसत आहे. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे क्लोरोफ्लोरोकार्बन्स, CFCs म्हणतात त्याला. रेफ्रिजरेटर, एअर कंडिशनर आणि एरोसेल स्प्रे यामध्ये वापरल्या जाणाऱ्या रसायनांमुळे हा ओझोन थर तुटतो. म्हणजे CFCs तयार होतात आणि CFCs तिथे रिॲक्ट करून ओझोन थरला छिद्र पडायला लागतात. हॅलोजन गॅस, हॅलॉन्स ज्याला म्हणतात, फायर एक्सटिंग्विशर्समध्ये वापरल्या जाणाऱ्या ब्रोमीन आणि क्लोरीन युक्त संयुगामुळं या ओझोनच्या थराला हानी पोचते. त्यासोबतच औद्योगिक प्रदूषण, औद्योगिक प्रक्रियामधून बाहेर पडणारे नायट्रस ऑक्साईड्स आणि इतर हानिकारक वायू यांच्यामुळे सुद्धा ओझोन लेअरला तडा जातो. नैसर्गिक कारणे म्हणलं तर ज्वालामुखीचा विस्फोट आणि प्रचंड प्रमाणात होत असलेला हवामान बदल हे देखील काही प्रमाणामध्ये ओझोन अवक्षयाला कारणीभूत ठरत आहे. ओझोन अवक्षयाचे परिणाम काय होतात? मानवी आरोग्यावरचा परिणाम पाहायचा झाला तर त्वचा रोग, त्वचेचा कर्करोग यामुळे वाढतो, डोळ्यावर त्याचे परिणाम होतात, मोतीबिंदू होण्याचा धोका असतो, रोगप्रतिकारक शक्ती कमी व्हायला लागते. पर्यावरणावरील परिणाम म्हणलं तर प्लँक्टन आणि सागरी जीवसृष्टीवर याचा नकारात्मक परिणाम होतो, झाडांच्या वाढीवर याचा नकारात्मक परिणाम होतो, अन्न साखळी कोलमडते, तापमानवाढीमुळं जलवायू यामध्ये बदल व्हायला लागतात, हे त्याचे परिणाम आहेत. ओझोन स्तर वाचवण्यासाठीचे उपाय. सगळ्यात पहिला उपाय CFCचा वापर कमी करणे, नैसर्गिक आणि पर्यावरणपूरक पर्यायांचा स्वीकार करणे. मॉन्ट्रियल प्रोटोकॉल जो आंतरराष्ट्रीय स्तरावर याद्वारे ओझोन क्षयकारक रसायनांवर जी बंदी आणलेली आहे तिचा अंमलबजावणी योग्य रीतीने झाली पाहिजे. पुनर्नवीकरणीय पद्धतींचा वापर झाला पाहिजे. रसायने आणि इतर वस्तूंचा अत्यंत जबाबदारीने वापर आणि पुनर्वापर झाला पाहिजे. जागरूकता वाढवणे, लोकांना ओझोन स्तर आपलं रक्षण कसं करतो म्हणून आपण त्या ओझोन स्तराचं रक्षण कसं केलं पाहिजे याचं महत्त्व समजावून सांगणं हे याचे उपाय आहे.
अंटार्क्टिक ओझोन होल, अंटार्क्टिकावरती या ओझोन स्तराला जे छिद्र पडले त्याची ही केस स्टडी आहे. 1985मध्ये वैज्ञानिकांनी हे शोधून काढलं. अंटार्क्टिक खंडावर मोठ्या प्रमाणात ओझोन थराचा नाश झाल्याचं त्यांना आढळलं, ज्याला त्यांनी ओझोन होल असं नाव दिलेलं आहे. याचं मुख्य कारण CFCs होते, क्लोरोफ्लोरोकार्बन्स. आणि याचा परिणाम असा झाला की त्या भागामध्ये UV ultraviolet किरणांचं प्रमाण वाढलं, त्यामुळं सागरी जीवसृष्टीवर त्याचा मोठा परिणाम झाला. मॉन्ट्रियल प्रोटोकॉल यासाठीच तयार झालेला आहे आणि त्यांनी ओझोन क्षय कारक, ओझोनला क्षय करणारे जे रसायनं आहेत त्यावरती बंदी घातलेली आहे. हे थोडक्यात आपण ओझोन अवक्षयची कारणे काय आहेत, परिणाम काय होतात आणि उपाय काय करता येईल याचा अभ्यास केला. या व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.